लोणावळ्याजवळ असलेले नारायणी धाम हे आज आपण ठिकाण बघणार आहोत. मी या ठिकाणी आलेलो आहे नारायणी धाम आणि संपूर्ण माहिती पण या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊया.
नारायणी धाम हे मंदिर लोणावळा एस टी स्टँडपासून दोन किलोमीटर अंतरावरती तसेच लोणावळा रेल्वे स्टेशनपासून दोन किलोमीटर अंतरावरती आहे. हे मंदिर उघडण्याची वेळ आहे सकाळी सात ते बारा आणि दुपारी सव्वा तीन ते साडेसातपर्यंत आहे. लोणावळा येथील धनकवडी परिसरामध्ये असलेले एक प्रसिद्ध मंदिर आहे. हे मंदिर पांढऱ्या संगमरवरामध्ये बांधलेले आहे आणि साडेचार एकरमध्ये हे पसरलेले आहे. सुशोभीकरणासाठी या मंदिराच्या परिसरामध्ये पाण्याचे कारंजे देखील लावले आहेत आणि समोरच्या भागामध्ये एक भव्य कारंजा लावलेला आहे. या मंदिराच्या परिसरामध्ये स्वच्छता व नीटनेटकेपणा हे या मंदिराचे वैशिष्ट्यच म्हणायला लागेल. रोज सकाळी साडेसहा वाजता या मंदिरात आरती होते व सात वाजता मंदिर दर्शनासाठी उघडते. मंदिराच्या समोरच पांढऱ्या संगमरवरात कोरलेली एक शंकराची सुंदर मूर्ती आहे, त्याचे आपण आधी दर्शन घेऊया. पांढऱ्या संगमरवरामध्ये कोरलेलं हे मंदिर फारच भव्य आणि कलाकुसर केलेलं लोणावळ्यातील प्रसिद्ध असं हे मंदिर आहे. मंदिर परिसरामध्ये असलेल्या हॉलमध्ये आज लग्न असल्यामुळे बरीच ग दर्शनासाठी बरीच गर्दी आपल्याला इथे बघायला मिळेल. हे भव्य मंदिर दोन हजार दोन साली बांधले गेले. या मंदिरामध्ये दुपारी साडेबारा ते अडीच या वेळेमध्ये महाप्रसाद असतो. या महाप्रसादाच्या कुपनची किंमत आहे शंभर रुपये इतकी आहे. आता आपण या मंदिरातील मुख्य देवता श्री दुर्गा देवी या देवीचे दर्शन घेऊया. ही देवता या मंदिरामधील मुख्य देवता आहे. दुर्गा देवीच्या बाजूलाच श्री सिद्धिविनायक गणपतीचे मंदिर आहे, त्याचे देखील आपण आता दर्शन घेऊया. लक्षवेधी आणि कलाकुसरयुक्त खूप सुंदर कोरीव काम या मंदिरामध्ये केलेले आपल्याला बघायला मिळेल. दुर्गा देवीच्या डावीकडील बाजूस सालासर बालाजीचे मंदिर आहे, त्याचे देखील आपण दर्शन घेऊया. सर्वात महत्त्वाचे म्हणजे श्री नारायणी सेवा संस्थान व श्री नारायणी नारी चेतना केंद्र यांच्या माध्यमातून समाजाच्या उन्नतीसाठी वेगवेगळे उपक्रम देखील राबवले जातात.
मंदिराच्या छतावर लावलेले वेगवेगळे झुंबर तसेच काचेचे कोरीव काम लक्षवेधी आहे. खूप सुंदर असे कोरीव काम या मंदिराच्या छतावर केलेले आहे. खूपच अप्रतिम. आता आपण मंदिराच्या बाजूला असलेली गोशाळा बघणार आहोत. येथे खूप खूप गायी आहेत, खूप बऱ्याच गायी आहेत आणि गायींना वेगवेगळ्या नद्यांची नावं दिलेली आहेत. गोदावरी, तापी, नर्मदा अशा प्रकारची नावं यांना दिलेली आहेत. बऱ्याच गायी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील.
सदरचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा, कारण ह्या मंदिरासंदर्भात, या पूर्ण परिसरासंदर्भात सगळी डिटेलमध्ये माहिती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तसेच या मंदिराचे गुगल मॅप लोकेशन मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, नक्कीच बघा.
पावसाळ्यामध्ये जर का तुम्ही ह्या परिसरामध्ये आलात तर खूप सुंदर असं वातावरण असतं. बरेच वेगवेगळे धबधबे तुम्हाला बघायला मिळतील आणि लोणावळ्याचं सृष्टी सौंदर्य देखील खूप चांगलं बघता येईल. श्री नारायणी धाम मंदिर संकुलात बासष्ट सिंगल बेड खोल्या, प्रत्येकी पाच बेड असलेल्या दोन शयनगृह आणि चार बंगले आहेत. प्रत्येक खोली व्यवस्थित ठेवली आहे. वैयक्तिक खोल्यांसाठी, विवाह सोहळ्यांसाठी इत्यादींसाठी फोन कॉल आरक्षणाद्वारे बुकिंग केले जाऊ शकते. येथील असलेली भव्य अशी बाग, कारंजे तसेच स्वच्छता, नीटनेटकेपणा आणि संगमरवरात कोरलेलं सुंदर असं नारायणी धाम मंदिर जर बघायचं असेल आणि तुम्ही लोणावळ्याच्या जवळ आलेला असाल प्रवासाला तर तुम्ही हे मंदिर नक्कीच येऊन बघू शकता. खूप सुंदर असं मंदिर येथे आपल्याला बघायला मिळेल. रात्रीच्या वेळी केलेल्या विद्युत रोषणाईमुळे हे मंदिर बघायला एक वेगळीच मजा येते. रात्रीच्या वेळी कारंजांमध्ये आणि प्रत्येक पूर्ण मंदिरामध्ये खूप सुंदर असं लाइटिंग केलेलं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल.
नारायणी धाम व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.